कपाळावर चंदनाचा लेप, भगवे कपडे, चष्मा आणि रुद्राक्षाची माळ असणारे swami chaityanyanand saraswati, जे एका नामवंत इन्स्टिट्यूटचे संचालक होते. पण या स्वामींच्या काळ्या कृत्याचा जेव्हा पर्दाफाश झाला तेव्हा त्याचा खरा चेहरा जगासमोर आला. स्वतःला संन्याशी म्हणून घेणाऱ्या स्वामीवर सतरा मुलींनी लैंगिक शोषणाचा आरोप केला आणि एकच खळबळ उडाली. काय आहे हे प्रकरण, या व्हिडिओमधनं सविस्तर सांगतो. अठ्ठावीस जुलैला एका माजी विद्यार्थिनीने दिल्लीतल्या Shri Sharda Institute of Indian Management and Research इन्स्टिट्यूटला पत्र लिहिलं. त्यात स्वामीच्या लैंगिक छळ आणि शोषणाचे आरोप होते. एक ऑगस्टला एअरफोर्सच्या एका ग्रुप कॅप्टननेही एक ईमेल पाठवला. त्यात अनेक मुलींच्या तक्रारी होत्या, ज्यात स्वामीने केलेले रात्री उशिराचे व्हॉट्सअप मेसेजेस, त्याची मनमानी वागणूक याबद्दल लिहिलं होतं. जसा हा मेसेज इन्स्टिट्यूटला मिळाला तसं या प्रकरणी वेगाने हालचाली सुरू झाल्या. तीन ऑगस्टला इन्स्टिट्यूटच्या गव्हर्निंग काउन्सिलने मुलींसोबत एक ऑनलाईन मीटिंग घेतली, ज्यामध्ये बत्तीस मुलींचे स्टेटमेंट्स नोंदवले गेले. त्यात सतरा मुलींनी त्यांच्यावरच्या लैंगिक शोषणाचे आरोप स्पष्ट केले. तक्रारीत सांगितलं गेलं की स्वामी मुलींना रात्री त्यांच्या रूममध्ये बोलवायचा, अश्लील मेसेज पाठवायचा, मुलींना चुकीच्या पद्धतीने स्पर्श करायचा, कित्येकदा छेड काढायचा, परदेशी ट्रिपची लालच द्यायचा. एका मुलीला त्याने तर डिग्री थांबवण्याची धमकी दिली. अनेकदा जर एखाद्या मुलीने नकार दिला तर तो त्यांचे शैक्षणिक कागदपत्र जप्त करायचा. त्याच्या या कामात त्याच्या तीन महिला सहकारी त्याची मदत करायच्या. स्वामींचे ऐक नाहीतर फेल होशील अशी धमकी देऊन त्या मुलींना स्वामीकडे घेऊन जायच्या. तक्रार करणाऱ्या बहुतांश मुली या ई डब्ल्यू एस शिष्यवृत्ती शिकणाऱ्या होत्या. सामान्य घरातल्या या मुली भीतीपोटी सगळं सहन करत होत्या. चैतन्यानंद याची संस्थेवर पकड आणि त्याचा प्रभाव प्रचंड होता, त्यामुळे त्याच्याविरुद्ध कोणीही शब्द काढत नसायचं. मुलींचे मोबाईल जप्त करून त्यातल्या चॅट डिलीट केल्याचाही त्याच्यावर आरोप काही मुलींनी केला. या सगळ्या आरोपांच्या आधारावर चार ऑगस्टला इन्स्टिट्यूटच्या ॲडमिन पी ए मुरली यांनी वसंतकुंज उत्तर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. प्राथमिक तपासात स्वामीने मुलींची फसवणूक आणि छळ केल्याचं उघड झालं. पुढे तपास करत असताना इन्स्टिट्यूटच्या बेसमेंटमध्ये एक वॉल्वो कार सापडली. त्यावर फेक डिप्लोमॅटिक नंबर प्लेट लावलेली दिसून आली, तर कारमध्ये आणखी नऊ बनावट नंबर प्लेट दिसून आल्या. हे सगळं त्याने आपण डिप्लोमॅट असल्याचं भासवण्यासाठी केलं होतं. पण त्याच्यावर हे छळाचे आरोप काही पहिल्यांदाच होत आहेत असं नाहीये. दोन हजार सहा पासून त्यावर वारंवार हे आरोप झालेत, पण त्यावर काहीही ठोस कारवाई झाली नव्हती. दोन हजार सहामध्ये दिल्ली पोलिसांकडे त्याच्याविरुद्ध एक फसवणुकीची केस दाखल झाली. आध्यात्मिक मार्गदर्शनाच्या नावाने पैशांची मागणी केली आणि नंतर शारीरिक स्पर्श करण्याचा प्रयत्न केला, अशीही एक गंभीर तक्रार एका महिलेकडनं डिफेन्स कॉलनी पोलीस स्टेशनमध्ये दोन हजार नऊ मध्ये दाखल केली गेली होती. पण पुरावा नसल्याने आणि साक्षीदार घाबरला म्हणून केस पुढे गेलीच नाही. त्यामुळे स्वामींनाही अटक झाली नाही. दोन हजार सोळामध्ये वसंतकुंज पोलिसांकडेच लैंगिक छळाची एक केस आली, जी एका विद्यार्थिनीने केली होती, जी इन्स्टिट्यूटशीच जोडलेली होती. तिला त्याने रात्री मेसेज टाकून खोलीत बोलावलं आणि शारीरिक छळाचा प्रयत्न केला होता.
शिवाय तिला धमक्या आणि ब्लॅकमेलही केलं गेलं होतं. त्यावेळी पोलिसांनी त्याला अटक केली, पण तो लगेच जामिनीवर सुटला होता. पण एका मोठ्या इन्स्टिट्यूटचा संचालक असल्याने त्याच्यावर काहीही ॲक्शन आतापर्यंत घेतली गेली नव्हती. एकूणच दोन हजार सहा, नऊ आणि सोळाच्या केसेसमुळे पोलिसांकडे त्याच्याविरुद्ध पाच केसेस पूर्वीच होत्या. पण आता प्रकरण गंभीररित्या समोर आल्याने तो चांगलाच अडकलाय. पोलिसांनी सगळे सीसीटीव्ही, मोबाईल आणि डिव्हाइसेस जप्त केलेत. मुलींच्या मोबाईलमधल्या डिलीट चॅट फॉरेन्सिककडनं रिकव्हर करण्याचं काम सुरू आहे. तीन महिला वॉर्डन आणि ॲडमिनची चौकशीही सुरू आहे, ज्या त्याला मदत करायच्या. प्रकरण गंभीर असल्याने राष्ट्रीय महिला आयोगानेही स्वतःहून या प्रकरणाची दखल घेतली आहे. पण अजूनही स्वामी चैतन्यानंद हा फरार आहे. तो आग्रा किंवा उत्तराखंडमध्ये लपला असावा असा पोलिसांचा संशय. तो परदेशात पळून जाऊ नये म्हणून पोलिसांकडनं लुकआउट सर्क्युलरही जारी केलं गेलंय आणि त्याचा कसून शोध सुरू आहे. आता तुम्हाला त्याची थोडीशी खाजगी ओळख करून देतो. स्वामी चैतन्यानंद सरस्वती याचं खरं नाव आहे पार्थ सारथी. तो मूळचा ओडिशाचा संन्यासी, लेखक, प्रोफेसर आणि आध्यात्मिक गुरु अशी त्याची समाजात ओळख आहे. त्याने एकूण अठ्ठावीस पुस्तके लिहिली आहेत आणि त्या पुस्तकांच्या प्रस्तावना प्रसिद्ध लोकांनी लिहिल्या आहेत, ज्यात स्टीव्ह जॉब्सचंही नाव आहे. अर्षविद्या परंपरेचा अनुयायी म्हणून त्याने बारा वर्षांपेक्षा जास्त अभ्यास केला. दिल्लीच्या वसंत कुंजमधल्या Shri Sharada Institute of Indian Management and रिसर्चचा तो गेल्या बारा वर्षापासून चेअरमन आणि डायरेक्टर होता. हे इन्स्टिट्यूट कर्नाटकातल्या शृंगेरीच्या दाक्षिणाम्याय श्री शारदा पीठाशी जोडलं होतं. पण आता या गंभीर प्रकरणामुळे त्या पीठाने त्याच्याशी सगळे संबंध तोडलेत. इन्स्टिट्यूटने त्याला पदावरनं काढून मुलींना सुरक्षेची हमी दिली आहे. पण आता पोलीस या प्रकरणाचा किती जलद गतीने तपास करतात ते पाहावं लागेल. शिवाय स्वामी चैतन्यानंदच्या या प्रकरणाने शाळा कॉलेजातल्या मुलींच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा उभा झालाय. असे प्रकरण थांबवण्यासाठी शासनाकडनं काही ठोस पावले उचलली जातात का तेही पाहणं महत्त्वाचं असेल आणि न्यायव्यवस्था हे प्रकरण कसं हाताळते तेही आता पाहावं लागेल, जेणेकरून अशा घटनांना भविष्यात आळा बसेल. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच माहिती मिळवायची असेल तर लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.